शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे भाव. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे साठ रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे पासष्ट रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त भाव होता सात हजार एकशे पासष्ट रुपये, कमीत कमी भाव होता सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सरासरी कापूस भाव होता सात हजार सत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, आज सी सी आयचा कापूस भाव होता कमीत कमी सात हजार एकशे चोवीस रुपये ते जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.